तरुणाच्या त्रासाला कंटाळून प्रौढाने राहत्या घरात घेतला गळफास. आरोपीला अटक करण्याची नातेवाईकांची मागणी, रुग्णालयात गर्दी. जळगाव शहराच्या नाथवाडा परिसरात गेल्या एक वर्षांपासून एका तरुणाच्या त्रासाला कंटाळून विजय उर्फ पिंटू हिरामन अहिरे वय 46 यांनी टोकाचे पाऊल उचलून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना रविवारी 14 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास घडली आहे. विशेष म्हणजे या त्रासाबाबत एक वर्षांपूर्वीच MIDC police ठाण्यात तक्रार देण्यात आली होती. मात्र पोलिसांनी कोणतीही कारवाई न केल्याने हा प्रकार घडल्याचा आरोप मयत विजय यांच्या नातेवाईकांनी सोमवारी 15 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता आरोप केला आहे. जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला आहे. मयत विजय अहिरे हे शहरातील एका खाजगी दुकानात हातवर मजुरी करून आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुली आणि एक मुलगा असा परिवार आहे. गेल्या एक वर्षांपासून नाथवाडा परिसरातील एक तरुण त्यांना वारंवार त्रास देत होता. या छळाला कंटाळून विजय यांनी पोलिसांकडे तक्रार केली होती, परंतु या तक्रारीची दखल पोलिसांकडून घेण्यात आलेली नाही. त्यामुळे पोलीस कारवाई करत नाही, त्यामुळे त्रास देणारा व्यक्तीचे धाडस वाढले गेले आणि अखेर या छळाला कंटाळून विजय यांनी आपली जीवनयात्रा संपवली असा आरोप विजयच्या नातेवाईकांनी केला आहे.
काय नेमका विषय होता?
घटनाक्रम असा आहे, विजय हिरामन आहिरे हा व्यक्ती याच्या मुलीच्या तणावामध्ये जो आरोपी आहे नाथ म्हणून, सदर त्या व्यक्ती त्याला फोनवरती धमकी द्यायचा, त्रास द्यायचा आणि इतर समाजाचे पण काही लोक होते त्यांनी त्यांना सहभाग होते, त्यांना पाठपुरवठा करायचे त्या मुलीला. आणि उद्या म्हणजे शुक्रवार किंवा शनिवारी त्या 2 दिवसामध्ये असंही घडलं की जो आरोपी आहे नाथ, नाव पूर्ण माहीत नाही, त्यांनी त्या व्यक्तीला, मयत व्यक्तीला धमकी दिली की सदर तुझ्या मुलीचं काहीतरी वाईट होईल असं काहीतरी त्यांनी सांगितलं. त्या तणावामध्ये विजय हिरामन आहिरे यांनी सदर शनिवारी त्याला धमकी दिली आणि रविवारी त्यांनी सुट्टीचा दिवस असल्यामुळे मद्यपान केल्यामुळे त्यांनी थोडंसं त्या तणावामुळे त्यांनी विचार केला की बा त्यांनी संबंधित व्यक्तीशी नाथशी त्यांनी बोलला की अरे वारंवार तू हे धमक्या देऊ नको, काय असेल ते आपण बसून काय विषय असेल तर, तरी पण समोरच्या व्यक्तीने त्याला कॉपरेट केलं नाही. मी मर्डर करून टाकेल, मारून टाकेल या अनुषंगाने त्यांनी स्वतःनी गळफास घेऊन त्यांनी जीवनयात्रा संपवली. आणि बस पुढे काय आता त्याचं भविष्यात त्याचं रामचरणी त्यांनी जीवनायात्रा संपवलेली आहे.
तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेले होते, काय पोलीस प्रशासनाकडून आव्हान मिळालं?
पण शेताकडे आम्ही गेलो, सकाळपासून गेलो तर आज त्यांनी वारंवार सांगितलं मॅडमांनी की आमच्याकडे इतके हे केसेस आहे, तुम्ही अंत्यविधी करून घ्या, आम्ही संध्याकाळी गुन्हा नोंदवू. परंतु समाज बांधव सगळे नातेवाईक यांची जे प्रतिक्रिया होती की तुम्ही आधी गुन्हा दाखल करा, आम्ही तरच डेड बॉडी हातात घेऊ, नाहीतर आम्ही आंदोलन करू काय. आणि आताही त्यांचा पवित्रा तेच आहे की आम्ही आता या शनी म्हणजे 4 वाजेपर्यंत की आम्ही पांढरे चौकामध्ये अंत्यविधी त्यांचं मृतशव आम्ही पांढरे चौकात ठेवू आणि प्रशासनाला आम्ही काहीतरी जागृत करू काय, त्या अनुषंगाने त्याचं चालू आहे.
ठीक आहे, आता आपली एकूण मागणी काय असणार आहे?
मागणी हे जे की आरोपींना तात्काळ अटक व्हायला हवे, जे काही तात्काळ आरोपी फरार आहेत जे गेलेले त्यांना तात्काळ आरोपींना अटक व्हावं आणि गुन्हा दाखल त्यांनी तात्काळ करावं मॅडम.